भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चांदूर रेल्वे शहरातील मिलिंद नगरमधील पंचशील स्पोर्टिंग क्लबतर्फे चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे तैलचित्र भेट देण्यात आले. मागील दोन वर्षापासून कोरोनासारख्या महामारीमुळे कोणतेही राष्ट्रीय कार्यक्रम अथवा महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या साजऱ्या करण्यात येत नव्हत्या. परंतु यावर्षी शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोरोनामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता चांदूर रेल्वेचे पोलीस निरीक्षक मगन मेहते व त्यांची संपूर्ण टीम यांनी केलेल्या चांगल्या कामगिरीबद्दल चांदूर रेल्वे शहरातील मिलिंद नगरमधील पंचशील स्पोर्टिंग क्लबमधील युवकांनी पोलीस स्टेशनला डॉक्टर आंबेडकर यांचे तैलचित्र भेट देण्यात आले. यावेळी पोलीस निरीक्षक मगन मेहते, पंचशील स्पोर्टिंग क्लबचे अध्यक्ष प्रफुल्ल मकेश्वर, नगरसेवक सतपाल वरठे, सुमेध सरदार, नवजीवन मागासवर्गीय समाज विकास संस्थेचे अध्यक्ष विलास आठवले, माजी नगरसेवक बंडू आठवले, पोलीस निरीक्षक मनोज सुरवाडे उपस्थित होते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन करून हारार्पण करण्यात आले.
CHANDUR railway पोलीस स्टेशन अंतर्गत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पासष्टाव्या दिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. पंचशील स्पोर्ट्स क्लब समितीतर्फे चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनला प्रतिमा देण्यात आली. परिवहन दिवसाच्या सर्वांना विनम्र अभिवादन.
यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज कुरवाडे, जगदीश राठोड, राहुल वानखडे, संदीप शिरसाट, अरविंद गिरी, विनोद डाकोरे, अविनाश वाघमारे, सरिता वैद्य यांच्यासह मिलिंद नगरमधील युवक अजय राऊत, अविनाश भगत, अक्षय तसे, अंकुश वानखडे, गोलू दाभाडे उपस्थित होते.
आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त पंचशील स्पोर्टिंग क्लब मिलिंद नगर चांदूर रेल्वेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पोलीस स्टेशन चांदूर रेल्वेला आम्ही भेट दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महानिर्वाण दिन आम्ही इथे साजरा केला.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.